रेल्वेची जाहिरात कशा असतात बघा चलाख. आणि याच्यावरती आमच्या कोणाचंही लक्ष नाही. महाराष्ट्र टाइम्स का कुठेतरी मला मी ती जाहिरात वाचली रेल्वेच्या नोकर भरती संदर्भातली, आणि त्याच्यात खाली असं लिहिलं होतं की पुढच्या सगळ्या डिटेल्स जर समजा तुम्हाला पाहिजे असतील तर हिंदी वर्तमानपत्रात आणि उर्दू वर्तमानपत्रामध्ये वाचा. मग इथे काय शाही संपली काय मराठीत? त्याच्यात जाऊन कोण वाचणार? बरं, हे उर्दू नवीन लफडं कुठून काढलं? एक तर आम्ही सरळ वागतो, त्यात हे उलट वाचायला सांगणार. हे कुठून नवीन नवीन लफडी काढतात? आणि याच गोष्टीसाठी मी जो भडकतो की महाराष्ट्रातले 48 खासदार त्या दिल्लीमध्ये काय झक मारत असतात? हे ज्यावेळेला अशा जाहिराती ज्यावेळेला येतात, यांनी बोलायला नको तिकडे, मंत्रालयात जायला नको, तिकडे मंत्रालयात सांगायला नको. आणि त्याच्यानंतर राज ठाकरे भडकला आणि त्याच्याबरोबरचे त्याचे सहकारी भडकले की टाका खंडण्यांच्या केसेस. एवढाच एक उद्योग.